काय चाललं मित्रांनो? बरं चालू आहे ना तुमचं? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, काय चालू आहे काय नाही मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा आम्हाला, लवकर कळवा. बोला मित्रांनो, बरं चालू आहे ना तुमचं? चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा, त्याच्यामुळे लाईव्ह घेणं चालू केली. बोला, काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये, आम्हाला कळू द्या. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, शेतकरी राजा ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. पहा मित्रांनो, रस्ता किती अवघड आहे ह्यो. या चिखलातून जाणं लागतं आम्हाला. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, वरती दोघं जण आलेले, कशी आहे सांगा सोयाबीन. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. लाईक करा. काय चाललं काय नाही कळू द्या आम्हाला. सांगा कपाशी कशी आहे कशी नाही कमेंटमध्ये. बोला, बघा कपाशी कशी वाटली कशी नाही कमेंटमध्ये सांगा मला, कळवा मित्रांनो.
बोला. काय चालू आहे, काय नाही सांगा. कपाशी कशी वाटली, कशी नाही कमेंटमध्ये. बोला शेतकऱ्यासंग. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. कळू द्या काय चाललंय काय नाही, कुठून बघता लाईव्ह घेऊ कमेंटमध्ये कळवा आम्हाला. आपली 10 मिनटंच लाईव्ह राहणार आहे आपली, लवकर या, पटापट बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला, सांगा कशी कपाशी कशी नाही कमेंटमध्ये कळवा आम्हाला. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा कपाशी कशी वाटली कशी नाही. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललंय काय नाही. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो.